लाडकी बहिणीसाठी या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण eKYC संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. लाडकी बहीण ही साईट सध्या सुरळीतपणे चालू आहे आणि लाडकी बहीण eKYC आपल्याला कशी करायची स्टेप बाय स्टेप आपण पूर्ण माहिती A to Z या ठिकाणी पाहणार आहोत. आणि KYC केल्यानंतर आपल्याला KYC झाली आहे किंवा नाही हे आपल्याला कसं तपासायचं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा.
यासाठी आपल्याला सर्वात प्रथम ऑफिशियल वेबसाईटवरती, अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण eKYC करण्यासाठी येथे क्लिक करा, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर लाभार्थी आधार क्रमांक या ठिकाणी लाडक्या बहिणीचा टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चर आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जशास तसा आपल्याला त्या ठिकाणी कॅप्चर टाकायचा आहे. आणि यानंतर आपल्याला आधार प्रमाणीकरणासाठी या ठिकाणी आपल्याला सहमती द्यायची आहे. आधार प्रमाणीकरण OTP माहिती प्रदान करण्यास मी सहमत आहे या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधारशी जो नंबर लिंक आहे त्या नंबरवरती आपल्याला OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या नावामागे उदाहरणार्थ वडील किंवा पतीचा आधार नाव असेल तर आपल्या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चर कोड जसा तसा टाकून OTP पाठवा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हा जो OTP वडील किंवा पतीचा असेल त्या आधारशी संलग्न असणे गरजेचे आहे. त्यावर त्या ठिकाणी OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला OTP या ठिकाणी प्रविष्ट करावायचा आहे आणि OTP प्रविष्ट केल्यानंतर सबमिट करा या ऑप्शनवरती आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर आपली जी जात प्रवर्ग आहे तो आपल्याला जात प्रवर्ग त्या ठिकाणी निवडायचा आहे. यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन प्रश्न विचारण्यात येतील. एक म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही, म्हणून आपल्याला या ठिकाणी होय करायचं आहे. यानंतर 2 नंबरचा प्रश्न जो आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, या ठिकाणी आपल्याला होय करायचं आहे. दिल्यानंतर आपल्याला टिक करून सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असं आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल. आणि यानंतर आपल्याला आपली eKYC पूर्ण झाली किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला परत एकदा लाभार्थी क्रमांक प्रविष्ट करायचा आहे आणि लाभार्थी क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर जो खाली कॅप्चर दिलेला आहे कॅप्चर जशास तसा आपल्याला त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं या ठिकाणी दाखविण्यात येईल.
अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकन बटनावर क्लिक करा. तर लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.